नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाहूयात लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आरुषीचे खरी जीवन कहाणी. आरुषीचं खरं नाव आहे Anushka piputkar. अनुष्काचा जन्म सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकला पुणे, महाराष्ट्र येथे झाला. अनुष्काचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे चोवीस वर्ष. अनुष्का हिचा धर्म आहे हिंदू धर्म, राष्ट्रीयत्व भारतीय. अनुष्काने तिचे शालेय शिक्षण भारतीय विद्याभवन पुणे येथून घेतलं आहे. तसंच तिने Modern College of Arts Science and कॉमर्समधून B com ही पदवी घेतली आहे. पुण्यातील M E S Garware College of कॉमर्समधून business administration and management जनरलमध्ये बॅचलर पदवी घेतली आहे. अनुष्काने सुरुवातीला फॅशन मॉडेल म्हणून सुरुवात केली. अनुष्काने दोन हजार एकोणीसमध्ये पुण्याची मिस स्टाईल आयकॉनचा किताब जिंकला. तसंच दोन हजार एकोणीसमध्येच तिला मिस्टर अँड मिसेस इंडियाने बेस्ट स्माईल ऑफ इंडिया हा किताबही दिला आहे. अनुष्का ही महाराष्ट्रातील पुणे येथील सीझन्स मॉलचा चेहरा आहे. अनुष्काने दोन हजार एकवीसमध्ये सोनी मराठीवरील प्रसारित होणाऱ्या आई मायेचं कवच यामध्ये सुहानी हे मुख्य पात्र साकारलं होतं. तसंच स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेतही तिने काम केलं आहे. अनुष्का ही अल्ल्याड पल्ल्याड या चित्रपटात देखील दिसली होती. अनुष्का एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये एवढं मानधन घेते. अनुष्काचं वार्षिक उत्पन्न आहे अंदाजे तीस ते पस्तीस लाख. अनुष्का हिचे खऱ्या आयुष्यातील संपूर्ण कुटुंब. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Anushka piputkar हिचा अभिनय आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.